हॅलो, नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? मस्त मजेत आसात ना? तर आज बघा हा नंदेचा पुण्यवचन. तर पुण्यवचन जे असता ना, तर घराकडेच करतात. गावात ही प्रथा घराकडे करूची, आदल्या दिवशी असता आणि त्याच दिवशी हळदीचो पण प्रोग्राम असतं. तर आदल्या दिवशी हळद असता. तर इकडे बघा, आता पुण्यवचनासाठी सगळी इल्ली असत आणि पुण्यवचन हे आपल्या तुळशीकडेच होता. प्रत्येक गावाची एक म्हणतात ना वेगवेगळी पद्धत असते. जसं आता मुंबईत आपण कसं करतो की ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशी हॉलवर पुण्यवचन केलं जातं किंवा कन्यादान केलं जातं. तर गावामध्ये ते आदल्या दिवशी केलं जातं आणि तुळशीकडे आणि घरामध्ये कुळ बसवलेलं असतं. तर इथे बघा कुळ बसवलं आहे. तर कुळ बसवते, पाया पडा गेली. त्याच्यानंतर मान म्हणून म्हणजे प्रत्येकाचा माहेरचा एक माणूस, सासरचा एक म्हणून प्रत्येकाच्या एकाच्या हातात नारळ देऊन मग तो मान दिला जातो, म्हणजे आमंत्रण म्हणतात ना, केलं जातं तसं. त्याच्यानंतर बघा इथे पुण्यवचनाच्या विधी चालू होत्या, ज्या आपल्या मुंबईत असतात ना साधारणतः तशाच असतात, पण इथे थोडाफार फरक असतो. गावच्या पद्धती आणि मुंबईच्या पद्धतींमध्ये बराचसा असा फरक आहे. सो तुम्हाला या लग्नाच्या निमित्ताने त्या बऱ्याचशा पद्धती किंवा फरक तुम्हाला दिसेल पण आणि तुम्हाला कळेलसुद्धा की काय फरक असतो तो. फार पूर्वी बघा कसं व्हायचं की नवऱ्या मुलाच्या मांडवामध्ये ना नवरीचं वऱ्हाड पूर्ण यायचं आणि एखाद्या घरामध्ये नवरीला उतरवलं जायचं आणि त्याच्यानंतर लग्न व्हायचे. आणि खरं सांगते, तेव्हा खूप मजा असायची. आताही बघा, अजूनही जरी हॉल जरी गावच्या ठिकाणी झाले असतील ना, तरी ह्या ज्या विधी ज्या आपल्या अंगणात होतात ना, त्याची एक मजाच वेगळी असते. याच्यामध्ये खरं सांगू, बायकांवरती जास्त ताण येतो. त्याचं कारण सांगते, कारण जेव्हा आपल्या अशा विधी जेव्हा घरात असतात ना, तर काय होतं, जेवणाचं मेन मेन बोवाळ असतं आणि जेवणाची म्हणतात ना, करूचा बायकांका लागता, तर त्या बायकांवर ताण पडता. पण जे आपले विधी असतात ना, ते घराच्या म्हणजे दरवाजासमोर आपल्या अंगणात जेव्हा होतात ना, तेव्हा त्या लग्नाची एक मजाच वेगळी असते आणि ते रीतिरिवाज असतात ना, ते करूची मजाच वेगळी असतात. तर इकडे बघा, सगळा पाहुणे सोयरे, सगळे सोयरे, नातवंड म्हणजे नातेवाईक सगळे इल्ले होते आणि किती बरं वाटतं बघा, जेव्हा आपल्याच दरवाजासमोर आपले सगळे नातेवाईक असतात. आणि कसं असतं, हॉलवर कोण येतं आणि कोण जाताना तर समाधान आहे. पण आता असं, आता एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जरी चुलत म्हणा किंवा सख्या म्हणा, कोणाचंही लग्न असलं, पण ते पाहुण्यांचा जो गोतावळा घराकडे येतात ना, त्याच्यामुळे आपण पाहुण्या पण समजतात आपली कोण असत, म्हणजे आपल्या जावेची कोण असत, नंदेची कोण असत ती. आणि हॉलवर हे प्रकार समाधान आहे. तर इथे बघा, ही मुहूर्तमेढ म्हणतात, म्हणजे मुहूर्तमेढ जी असते ना, ती आपल्या घराच्या बाहेर ठेवली जाते.
आणि आता काय म्हणजे कालच माका समजला की मुहूर्तमेढ असताना ती वर्षभर ठेवली जाता. म्हणजे त्याचं कारण असता की तो जरी आपण म्हणतो तो आंब्याचा एक टाळ असा, पण तो टाळ जरी सुकलो ना तरी तो तसंच ठेवतो. त्याचं कारण असता की ती मुहूर्तमेढ घराच्या बाहेर बांधतात म्हणजे काय, तर ह्या घरात शुभकार्य झालेला असा आणि हल्लीच झाला असा, त्याच्या म्हणजे त्याच्या मागचा उद्देश आहे की ह्या घरात शुभकार्य घडलेला असा असाच म्हटलं आणि वर्षानंतर ती मुहूर्तमेढ काढतात. तर आता बघा ही मुहूर्तमेढ घराच्या बाहेर बांधली आहे. त्याच्यानंतर कुळाकडे आपल्या बघा पाया पडू गेली आहेत. म्हणजे जे आपलं म्हणतात ना विधी सगळे असतात ना, ते आपल्या घरातच कुळ असल्यामुळे ना सगळे कुळाकडे पाया पडा घेतात. आणि त्या कुळा म्हणतात ना आपल्या प्रत्येकाचा एक कुळ असतं आणि त्या प्रत्येकाच्या कुळाप्रमाणे ते कुळाचार आपले होत असतात. आणि प्रत्येकाचा कुळ ह्या वेगवेगळा असता, तुमची गोत्र वेगळी असतं, तुमचे रीतिरिवाज वेगळे असतात. पण कोकणात एक भारी वाटता की आपले हे जे सगळे रीतिरिवाज असतात ना, हे सगळे आपले मुलांका पण समजतात. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारे घेऊन येतात ना मुलांका जेव्हा घराकडे किंवा गावाकडे आपल्या मूळ स्थानी, तर मुलांका पण ती आवड निर्माण होता आणि मुलं पण आवडीन करतात. मी मागे पण सांगले की तुम्ही प्रथा परंपरा करा आणि त्याच्यात ना नवीन पिढी पण सहभागी करून घ्या, त्यांका तुमचा उद्देश सांगा. म्हणजे कसं असतं, जेव्हा तुम्ही नवीन पिढीला सांगता की ही प्रथा कशासाठी केली जाते किंवा या प्रथा करण्यामागचा उद्देश काय, तर नवीन पिढी पण ती प्रथा समजून घेते आणि मग त्याच्यामध्ये थोडाफार काही चेंजेस असतील तर ती पिढी पण करते आणि ती पिढी एक्सेप्ट करते. अशा बऱ्याचशा प्रथा परंपरा मलाही गावात आल्यानंतर कळल्या. जसं की आता बघा आम्ही उभी राहिलो असो तर असं म्हणतात की कुंभ म्हणजे पाण्यान भरलेला माठ असताना त्या आपण नेऊन स्वयंपाकघरात ठेवतो आणि तिथे मग ते पाच बायका जातात, ते दिवे घेऊन जातात, एक करोवाली असता. म्हणजे जे सकाळी कालच्या व्हिडिओ तुमका बघितलं असं करे ठेवले, ते मी सांगलं ते कुंभ ठेवले, ते का करे म्हणतात गावाकडे. ते करे असतं, त्या कऱ्यांचो जो उपयोग असताना तो या पुण्यवाचनाच्या टायमाक होता. त्यातलो जो सर्वात मोठो करो असताना तो बघा आता ना आपल्या किचनमध्ये, म्हणजे त्याका इकडे रसोई म्हणतात, त्याच्यामध्ये आपल्या ज्या स्वयंपाकघर असताना गावाकडे जा म्हणतात त्याच्याकडे ते तो कुंभ ठेवलं जाता. आणि तिकडे मग त्याच्याभोवती म्हणजे जी ज्याचीही यजमानी जी कोण असताना ती बघा नेऊन ठेवता आणि मग सगळेजण ते का आरती वळून त्याच्या बाजूक ते दिवे हातात जे असतात ना केल्ले, त्या दिवे ते ठेवतात. म्हणजे ह्या काही काही प्रथा आपल्या अशा आहेत ना की ज्या आपल्याला माहीत असणं गरजेचं की ते का केल्या जातात. मी तर खरंच सांगते, ह्या जेव्हा प्रथा काय काय बघितल्या ना त्याच्यानंतर माझ्या घरच्यांना बरेच प्रश्न विचारले, इवन माझ्या मुलीने पण विचारले, कारण काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आणि जेव्हा मुलीने मला एखादा प्रश्न विचारला आणि त्याचं जेव्हा माझ्याकडे उत्तर नव्हतं तेव्हा मी तो घरात प्रश्न विचारला की ही प्रथा करण्यामागचं कारण काय आहे, की आपल्या पूर्वजांनी का केल्या. आणि खरंच सांगते, आपल्या पूर्वजांनी ज्या प्रथा केल्या आहेत ना त्याच्या प्रत्येकामागे एक उद्दिष्ट होतं, प्रत्येक प्रथेमागे एक म्हणतात ना सायंटिफिकली रिझन होतं. फक्त एवढंच आहे की ते त्यांना सांगता येत नव्हतं किंवा आपल्याला ते समजून घेता येत नव्हतं. पण आता त्या काय काय प्रथा जेव्हा बघतोय आपण डोळ्यांनी का घडते आहे किंवा त्याच्यामागे काय कारण होतं हे आता आपल्याला हळूहळू समजतंय. म्हणून बघा आता बरीचशी पिढी ही गावाच्या दिशेने वळायला लागली आहे. गाव म्हणजे ज्यांना गाव माहीत नव्हतं ना, ते आपलं आता गाव शोधायला लागले. कोणी कोणी आपले कुळ शोधतं, आपली कुलदेवता कोण आहे, असं प्रत्येकजण आपापल्या घराकडे आता वळायला लागला. आणि हे खरंच चांगले संकेत आहे, कारण ज्यांनी गाव सोडलं आहे, ज्यांच्याकडे गाव होती पण गावात कधी येणं होत नव्हतं, आता ती सगळी लोकं गावाच्या दिशेने वळतात. खरंच सांगते, हा एक चांगला म्हणतात ना संकेत आहे की आपल्या संस्कृतीचं जतन होण्याचा जो संकेत असतो ना, तो खरंच चांगला संकेत आहे. ते इथे बघा पाहुणा आहेर दिलं. पाहुणा आहेर म्हणजे काय, तर जे कोण आपले पाहुणे येतात ना ते बघा, हे पण माका माहिती नव्हता याचा अर्थ म्हणजे उद्देश काय असता, तर माका कालच समजलं. आपण अहेर म्हणजे काय, तर मुलीला जो देतो तो आहेर असतो. पण पाहुणा आहेर म्हणजे काय, तर मुलीचे जे कोण किंवा मुलाचे जे कोण आई वडील बसतात किंवा देडा देडी बसतात, त्यांका एक म्हणतात ना फुलं फुलाची पाकळी दिली देवण्याची एक पद्धत असता आणि त्यांका म्हणतात पाहुणा आहेर. मग हे पाहुणा आहेर कोण देतात, तर आपल्या नात्यातली जी कोण असतात किंवा भावभावकीतली कोण असतात ती सगळी जणं देतात. आता प्रथेप्रमाणे कसा पूर्वी फक्त विडो देत, आता बघा हळूहळू परिस्थिती बदलत चालली, माणसाची आर्थिक परिस्थिती भक्कम होत चालली. तर आता लोक काय करतात, तर आपल्या येणेप्रमाणे जसं आपणाक जमात तसा त्या प्रमाणे कपडो लत्तो म्हणा, भांडी कुंडी म्हणा, कोणी अहेराची पाकिटं म्हणजे म्हणतात पैशाचा पाकीट असा देऊन पाहुणा आहेर करतात. आणि पाहुणा आहेर करूचा एक म्हणतात ना एक शेवटी ते बघा कुठलीही गोष्ट असताना ही आता आपण पाहुणा आहेर करतो तर शेवटी तर फेडीचा वाण असतं. आज आपण करतो, उद्या आपल्या चेडाचा किंवा चेरडाचा लग्न होता तेव्हा ते परत येतात. पण ते म्हणतात ना एक आपली प्रथा असते ती करतो, त्या निमित्ताने का होईना आपण सगळे पाहुणे एकत्र येतो. आता बघा पाहुणा आहेरच्या निमित्ताने बघा कितीतरी जणं इल्ली होती, त्याच्यामुळे एकमेकांका कळतं, आपणाक पण काही जण माहिती नसतं कोण असत. आता आपल्या मी आता एक एक्झाम्पल तुम्हाला देणार, तर मी या घरची सून आहे, तर मला माझी नातवंड नातेवाईक माहिती आहे, पण माझ्या सासूची आई वडील कोण आहे, माझ्या नंदेचे आई वडील कोण आहे किंवा माझ्या जावेचे आई वडील कोण आहे, हे कधी कळतं आपल्याला? तर ह्या असे जे प्रोग्राम होतात ना, म्हणजे लग्न कार्यासारखे जेव्हा प्रोग्राम होतात ना तेव्हा आपल्याला कळतं. आता जी नवरी मुलगी आहे ती माझ्या चुलत म्हणतात ना काकांची मुलगी होती, पण तिचे मामा मामी कोण आहे, तिच्या मावशा कोण आहे, तिच्या आत्या कोण आहे किंवा तिचे कोण नातेवाईक आहे किंवा काकीचे नाते, हे कधी कळतं? तर असे जेव्हा प्रोग्राम जेव्हा आपल्याकडे होतात ना लग्न कार्यासारखे, त्या निमित्ताने आपण एकत्र येतो आणि त्या निमित्ताने आपल्याला ना एकमेकांचे नातेवाईक कळतात. म्हणून सांगते बघा, आपले पूर्वज खूप हुशार होते. आपण म्हणतो की पूर्व पद्धती एवढ्या खास नाही, पूर्व पद्धती खूप रूढी जुन्या आहेत, पण एक सांगू, आपले पूर्वज खरंच म्हणतात ना आपण म्हणू त्यांना ते बुद्धिमान होते. त्यांच्याकडे शिक्षणाचा अभाव होता, पण त्यांच्याकडे समाजामध्ये जे काय म्हणतात ना एक समजूतदारपणा म्हणतात ना किंवा एकजुटीचं बळ हे काय असतं हे त्यांना पूर्वापासून माहिती होतं. म्हणूनच त्यांनी ह्या प्रथा केल्या की या प्रथेच्या निमित्ताने का होईना पण सगळा परिवार आपला एकत्र येतो. बघा पूर्वी अंगणात लग्न व्हायची, पण त्या निमित्ताने यायचं. आजही बघा गावाकडे ज्या अजूनही पुण्यवचन आदल्या दिवशी केलं करत असल्यामुळे बराचसा पाहुण्यांचा जो गोतावळा असतो किंवा आपले नातेवाईक असतात ते सगळे दरवाजात येतात. त्या निमित्ताने का होईना पण घराला सगळ्यांचे पाय लागतात. आपल्या म्हणतात ना जेवढ्या आपल्या घरात माणसं येतात ना, तेवढं आपल्या घराचं हे नेहमी चांगलं होत असतं, घरात भरभराट येत असते. आता तुम्ही विचार करा, असे जर प्रोग्राम तुमच्या दरवाजात किंवा मांडवाखाली किंवा तुमच्या अंगणात होत असतील तर विचार करा त्या घराला किती जणांचा चरणस्पर्श होतो. आणि हे चरणस्पर्श आहे ना आपल्या घरामध्ये कुठेतरी पॉझिटिव्हिटी आणत असतात, कुठेतरी धनधान्याचं म्हणतात ना विपुलता आणत असतात. तर असे हे प्रोग्राम मी तर सांगते, खरं सांगते, या जुन्या पद्धती आहेत त्या तशाच चालू राहायला पाहिजे. हॉल जरी आलेत ना तर हॉलवर लग्न लावण्यापुरते हॉल ठीक आहेत, पण ज्या ज्या आपल्या प्रथा परंपरा आहेत ना, ह्या ज्या आपल्या अंगणातच होत होत्या, आपल्या दरवाजात होत होत्या, त्याच होणं खरंच गरजेचं आहे. आणि खरं सांगते, त्या निमित्ताने आहे ना आपल्याला सगळे नातेवाईक कळतात. नाही तर आपण कसं आहे, येतो जातो हॉलवर, कोण कोणाला भेटतं काही कळत नाही. तेवढ्यापुरती आपल्या ओळखीची जी दोन माणसं असतात त्यांना आपण हाय हॅलो करतो आणि निघून जातो. मुंबईत बघा शक्यतो असंच होतं, कोण ओळखीच्या आपण लग्नाला गेलो तरी जे कोण ओळखीचे त्यांनाच आपण हात दाखवतो आणि निघून जातो. पण जेव्हा दरवाजात आपल्या कुठे लग्न होतं आणि तेव्हा लोकं येतात ना, तर पाहुणचार करण्याच्या निमित्ताने का होईना पण आपण संवाद साधतो. जो ते कोण आहेत ते आपल्याला कळतं, ते कुठे राहतात ते आपल्याला कळतं आणि हळूहळू आपली त्यांच्यावर ओळख पण होते आणि त्या ओळखीमधून आपली एक म्हणतात ना एक बांधिलकी निर्माण होते. तर इकडे बघा सगळ्यांचं असं पाहुणा आहेर चालू आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने जसा जमात तसा पाहुणा आहेर करत होते. पाहुणा आहेर वगैरे आणि ज्याचं झाल्यानंतर घाणा भरूची पद्धत आहे. घाणा भरणे म्हणजे आणि त्या टायमाक ना गावात खरंच छान ओवी म्हटलं जातं आणि अजूनही ती प्रथा असा ती खूप बरा वाटतं की ओवी ऐकाक गावता, कारण हे ओवी आता ऐकांक सुद्धा गावनत नाही, पण अजूनही काही काही गावांनी ती ओवी ऐकाक गावता, हे खरंच मजा वाटतं. आणि घाण्याची ना ओवी खरंच खूप ऐकण्यासारखी असतं. तर त्यानंतर जे तुळशीकडे आपले करे ठेवलेले असतात ना, ते करे घेऊन बाईवर म्हणजे विहिरीवर जातात. विहिरीक बाई म्हणतात गावाकडे, तर बाईवर जातात आणि तिकडे ते विहिरीची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर त्या कळशी भरून ते सगळे करे भरले जातात. त्याच्यातलं एक करो असतं, आता हे पण मग काय ह इल्यानंतर कळलं, एक करो असताना ते काय होल असतं आणि ती भरताना तिकडे ती होल बुजवलं जाता. माहिती काढल्यानंतर समजला तर ह्यो करो जो असा, आता बघा यजमानपणीच्या हातात तो करो असा, त्याका ती लोकं बघतो बघा होल काय असं ते काठी लावलेली. तर जेव्हा निमातून मुली काढतात ना, म्हणजे चार बांबू, निम म्हणजे काय, तर चार बांबू लावले जातात, त्याच्यात हळदीनंतर मुलीला बसवलं जातं आणि त्याच्यानंतर मामा तिच्या अंगावर पाणी घालतो आणि तिची आंघोळ घातली जाते हळदीनंतरची. तर निमातली आंघोळ म्हणतात त्याला. तर ते निमामध्ये जेव्हा ती मुलगी बसवतात ना, त्यावेळी ह्या कऱ्यातलं पाणी तेव्हा त्याच्यातली जी काठी असते ना ती काढली जाते आणि त्याच्यातून थेंब थेंब पाणी त्याच्यात येत असतं आणि त्यांनी त्याच्यावर आंघोळ म्हणतात ना. रीती आपल्या खरंच खूप ऐकण्यासारख्या बघण्यासारख्या आहेत, फक्त त्या आपण समजून घेतल्या ना तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजण्यासारख्या पण आहेत.
तर बघा प्रत्येकाने बघा करो घेतल्याने हातात त्याचे होका म्हणतात ना, आणि प्रत्येक जण इली आणि एका आकात लावली जातं. म्हणजे काय, ते एक अगरबत्ती असतात ती ओवाळली जाते आणि अगरबत्तीची जी आपण म्हणतात ना ह्या निघता जी रखा निघतात ना त्याच्यासून त्याच्या प्रत्येकाच्या कपाळात ती लावली जातात आणि मग ते कुंभ जे करे भरलेले असतात ना ते आणले जातात आणि ठेवले जातात तुळशीकडे परत. तर आता त्याच्यानंतर बघा हळदीचा प्रोग्राम मेन जो होतो तो नवरी हळद लावूक सुरुवात केली. आणि म्हणतात ना आता जसं मी तुमका सांगले की गावची पद्धत आणि मुंबईची पद्धत एकत्र करून जर तुम्ही करूक गेलात ना सगळं प्रोग्राम छान होता. तर गावच्या पद्धतीप्रमाणे काय कसे तुळशीच्या समोर आपण हळद लावतो तर त्याप्रमाणे शास्त्र म्हणान बघा एक 10-12 बायकांनी हळद लावली आणि त्याका म्हणजे तुळशीसमोर बसान पाटावर बसान जशी आपली शास्त्रोक्त पद्धत असा त्याप्रमाणे नवरी मुली बघा हळद लावली. आणि त्याच्यानंतर मुंबईत आपण काय करतो तर एखादा हळदीचं वेगळा असा बॅनर करतो, त्याच्या खाली मुली बसवतो आणि एक म्हणतात ना <clears throat> आता एक पद्धत झाली आहे, फॅशन झाली आहे की एखादा कमळ किंवा काहीतरी असतं आणि त्याच्यात मुली हळद बसवतो. तर ती पद्धतसुद्धा आम्ही इकडे केली. म्हणजे कसा बघा तो दोघांचा संतुलन साधला जर जुन्या आणि नवीन पिढीचा तर दोघांचं पण मान ठेवलं जातं, दोघांचे पण इच्छा पूर्ण केले जातात. आणि मेन म्हणजे कशी माहिती आहे, नवीन पिढी आकर्षित होता या प्रथेकडे. मग ती काय त्यांना ती जुनी प्रथा चुकीची वाटणार नाही, कारण का त्याच्यामधून त्यांचा पण उद्दिष्ट साध्य होता. आणि प्रथा आहे बघा, आपले प्रथा हे पूर्वजांनी जे केले तर ते लादण्यासाठी नाही तर ते आत्मसात करण्यासाठी घेतले. तर ती खंयची जर प्रथा तुमकां आत्मसात करूची आसा तर त्याच्या मागचा उद्दिष्ट माहीत पडला ना तर नवीन पिढी पण ती गोष्टी आत्मसात करतात. तसंच बघा इथे आता थोड्या जणांनी हळद लावली, नंतर नवरी मुलीक आम्ही जो हळदीचा जो मेन केला होता ना, जो म्हणजे म्हणतात ना एक डेकोरेशन करून ठेवलं, जसं आता मुंबईत आपण करतो स्पेशली हळदीचा वेगळा डेकोरेशन तिकडे मुलीक बसवतो, तर आम्ही तसा केला होता. तर तिकडे पण त्याका बसवलं, तिकडे बघा सगळ्यांनी हळद लावली. तर खरं सांगते हळदीचा मस्त प्रोग्राम झाला होता. आणि खरं सांगते गावात म्हणजे गावात पहिल्यांदा असा व्यवस्थित लग्न, म्हणजे माझ्या ह्याच्या आधी पण एका नंदेचं लग्न झालं होतं, पण तेव्हा माझा चेडू लहान होता, त्यामुळे काहीच एन्जॉय करू गावला नाही, काय समजा पण नाही होता काय करतात काय नाही, कारण तेव्हा पोराकडे लक्ष जास्त होतं चेडवाकडे. पण पहिल्यांदा गावात लग्न एन्जॉय केलं आणि मी सांगते ना मुंबईपेक्षा मला गावचं लग्न भारी आवडला. म्हणजे मुंबईत तर नो डाऊट आपण एन्जॉय करतोच, पण गावात पण आपण एन्जॉय करू शकतो ही संकल्पना म्हाका हय इल्यार समजली. कारण माझ्याकडे एक बरा माझ्या सासरी मी आधी पण सांगलं आहे, जुन्या प्रथा सोडणत नाही पण नवीन प्रथा पण ते आत्मसात केल्याशिवाय रवणत नाही. म्हणजे असं नाही बा नवीन एखादी इली आहे अरे चल हे आमच्या प्रथेत नाही, हे असं आमच्याकडे कधीच नसणार. हां, त्यांचा पण म्हणणं जर आपण नीट प्रेमाने ऐकून घेतलं आणि आपला म्हणणं जर त्यांना सांगितलं की बाबा म्हाका असा करूचा, तर ती प्रथा परंपरा आमच्याकडे पण होतं, त्याच्यामुळे खरंच बरा वाटला. आणि हळद झाल्यानंतर आमचं काय म्हणतात ना डान्स झालो. आणि पहिल्यांदा सांगतोय इतक्या म्हणजे इतक्या वर्षानंतर सध्या मध्यंतरी तब्येत बरी नसा, त्याच्यामुळे काही जाणं येणं नाही, डान्स पण इतकं करणं नाही. पण फर्स्ट टाईम आज मी नंदेच्या हळदीक पण ना बेभान होऊन नाचले आणि खरंच धमाल इली आणि सगळे होते आणि म्हणतात ना मजा आली. पहिले आम्ही दोघांनी सुरुवात केली, मी आणि आतेन. तेव्हा सगळी कोणच येत नव्हते आणि म्हणजे एक एक क्षणासाठी असं वाटत होतं की आपण काय चुकीचं करतोय, पण नंतर बघलं तर सगळे इले. पण म्हणतात ना एक सुरुवात असता, सुरुवात कोण करताला, त्याची सुरुवात मी आणि आतेन केली. त्याच्यानंतर जी धमाल इली ना ती खरंच बघण्यासारखी होती, मस्त मजा इली आणि आमका पण खरं सांगते मजा इली. आणि एन्जॉय म्हणजे गावातली हळद मी पहिल्यांदा एन्जॉय केलं आहे. म्हणतात ना पाय दुखा होते, त्रास होय होतो, पण तरी म्हणतात एक आवड. कारण बघा लक्षात ठेवा, ज्यांका ना नाचाची आवड आ किंवा ज्यांचा अंग जराशा म्युझिकवर पण थरथरतं ना, ती माणसं कधीच शांत बसायची नाही. आणि माझा तसा की माका म्युझिक लागला की माझा अंग जरा तरी काय पण थरथरता. त्याच्यामुळे म्हणतात ना मनसोक्त म्हणजे एक बर्डन नाही होता. म्हणजे आपण कधी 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 कसा होता, अरे घरात असं सगळे सासरे असत बघतात हे होतं, असं आमच्याकडे कधीच नसता. बिंदास तुम्ही जगा. आणि आमच्याकडे एक बरा माझ्या सासरी कसल्याही प्रकारचा कसलीच बंधनं नाही असं, तुम्ही बिंदास जगा. फक्त एवढंच आहे की आपल्या कुटुंबाची किंवा आपल्या परिवाराची किंवा आपल्या म्हणतात ना आपलं जो घरातले असत ना त्यांचा मान काहीतरी खाली जाताना हे फक्त आपण बघूया. आणि इतक्या करण्यात तर सोपे असं आपल्या हातात. आपण आपल्या जर कुटुंबाचा मान राखून जर बाकी सगळा करत असेल तर आपले कुटुंब पण आपणाक एवढं सपोर्ट करतात. तर खरंच सांगते, आमच्याकडे मेन म्हणजे इकडे नाचताना ना दीर सासरे <laughs> म्हणजे सगळे एकत्र होते, सासू आम्ही सगळे एकत्र नाचो. असं नाही बाबा सासू असं सासूसमोर कसं नाचूया किंवा सासऱ्यांसमोर आम्ही कसे नाचतलो, असं काय नाही होतं. सगळे होते आणि सगळ्यांनी धमाल मस्ती केली आणि माका खरा तर बरा वाटला. कारण गावात पण इतक्या उशिरापर्यंत हळद म्हणजे दिराच्या लग्नाक नाही होत्या तेव्हा बऱ्याच लोकांनी सांगलं तू वहिनी तू येऊक नाही, पण आज म्हणते ना ते नंदेच्या लग्नात ती कसर पूर्ण करून काय घेतलंय आणि मनापासून नाचले. खरं सांगते खूप माका स्वतःक एक म्हणतात ना मजा वाटली. आणि असे जर प्रोग्राम होत राहिले तर हळूहळू बघा सगळी पिढी म्हणजे जी मुंबईत राहतात ना ती पण गावाकडे हळूहळू वळतली. आणि आता बरीचशी पिढी योग पण लागली आहे. तर सांभाळून घेणं म्हणजे नवीन पिढीला सांभाळून घेणं किंवा त्यांच्या मनातल्या गोष्टी समजून घेणं हे जर गावातल्या लोकांना जमलं आणि गावातल्या लोकांना काय सांगायचं आहे, त्या प्रथेमागचं काय उद्दिष्ट आहे किंवा त्याच्यातून त्यांना काय सुचवायचं हे जर नवीन पिढीने समजून घेतलं ना तर दोघांचा ताळमेळ सांगते, जर ताळमेळ बसला ना तर खरंच सांगते आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जसं आता मच्छिंद्र कांबळ्याने आपली भाषा जशी सात समुद्रापार केली ना तशा आपली ही संस्कृतीही आता बाहेर सात समुद्रापलीकडे जाऊ शकते, साता समुद्रापलीकडे. आणि आता बऱ्याचशा कंट्रीज आपल्या ज्या संस्कृती आहेत ना त्या जपतात आहे. त्यामुळे ह्या ज्या आपल्या प्रथा आहेत ना ह्या जपणं पण आपल्या हातातच आहे. त्यामुळे नवीन आणि जुनी या दोन्ही पिढीने एकत्र येऊन जर गोष्टी सांभाळून घेतल्या तर खरंच सांगते आपल्या ह्या प्रथाही छान अशा नावाजल्या जातील, गाजल्या जातील. आणि आपली म्हणतात ना, आपली जी संस्कृती जी आपण म्हणतो ना टिकवली पाहिजे, टिकवली पाहिजे, आपल्या हातात आहे, तर खरंच सांगते ती आपण न करताही, म्हणजे असं फोर्स मुलांवरती फोर्स न करता किंवा पुढच्या पिढीवरती फोर्स न करता सुद्धा आपली ही पिढी, आपली ही जी संस्कृती आहे ही आपण जपू शकतो. तर असा होता एकंदरीत काय म्हणतात ते हळदीचा आणि पुण्यवचनाचा एकंदरीतचा नंदेच्या लग्नाचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय.